नमस्कार, Shree annapurna rasoi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे पालक भाजीचा गरगट्टा. चला मग बघूया. हे आपण पालकाचा गरगट्टा बनवत आहोत. त्याकरता आपण घेतले एक जोडी पालक. ही पालक चिरून घ्यायची आहे. नंतर आपण घेतले ही मसूर डाळ आहे. ही बघा, ही एक वाटीपेक्षा थोडी जास्त आहे, मी धुवून घेतलेली आहे. आणि ही घेतली आहे तूर डाळ, ही एक वाटी आहे. तसंच आपण मिरच्या घेतल्या, ही हिरवी मिरची घेतली आहे, ही लाल मिरची घेतली आहे, हे लसूण घेतलं आहे, हे कढीपत्ता आहे, हे कोथिंबीर आहे, हे आहे शेंगदाण्याचं कूट. हा एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि एक टॅमॅटो घेतला आहे, ते पण उभा चिरून. आणि हे घेतले आपण तेल. इथे घेतले आपण जिरा, हिंग, हळद, गरम मसाला, लाल तिखट मसाला आणि मीठ आणि ही राय. हे आता आपण बनवूया गरगट्टा. आता मी हे डाळ कुकरला टाकत आहे, ही बघा. नंतर ही तूर डाळ टाकत आहे. नंतर ही पालक आपण चिरून घेतलेली आहे ती बघा टाकत आहोत. तसंच आपण टॅमॅटो टाकत आहोत. ही बघा टॅमॅटो, हे एक टॅमॅटो घेतला आहे, हा आपण टाकत आहोत. तसंच आपण कांदेही टाकत आहोत, हे बघा कांदे टाकत आहोत. नंतर मिरची 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपण टाकत आहोत. हे आता याच्यात आपण पाणी टाकणार आहोत आणि ह्याला 3 शिट्या करून घेणार आहोत. तशी आपली डाळ आणि पालक शिजणार आहे. आपण थोडंसं हिंग टाकत आहोत आणि 1 चमचा तेल टाकत आहे. त्याकरता आपली डाळ आहे ना ती लवकर शिजेल. हिंग टाकल्याने आपली डाळ लवकर शिजते. मस्त अशी बघा आपली डाळ शिजलेली आहे, डाळ आणि पालक. आता आपण फोडणीची तयारी करत आहोत. हे बघा आपण इथे पॅन हे ठेवलेलं आहे. आपण गॅस पेटवून घेत आहोत. मग त्यानंतर आपण त्यात तेल टाकणार आहोत. हे बघा तेल टाकलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण इथे लसूण ठेचून घेणार आहोत. आपण आता इथे राय टाकत आहोत. राय थोडी तडतडली की त्यात आपण थोडंसं जिरा टाकत आहोत. आपण लसूण टाकत आहोत. लसूण टाकून झालाय. आता यात आपण या मिरच्या टाकत आहोत आणि नंतर कढीपत्ता, थोडीशी आपण हिंग टाकणार आहे यात. हे बघा आपले मस्त फोडणी तयार आहे. आता आपण यात डाळ टाकणार आहोत. हे बघा डाळ टाकून झाले, आपण त्यात आता 1 चमचा मीठ टाकत आहोत. तुम्हाला चवीनुसार मीठ तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. आपण अर्धा चमचा हळद टाकत आहोत, तसेच लाल तिखट टाकत आहोत 1 चमचा आणि थोडासा गरम मसाला, तो पण अर्धा चमचा गरम मसाला. हे सर्व आपण मिश्रण एकत्र करून घेत आहोत. वरून आपण यात पाणी टाकत आहोत. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता, पण ही थोडी जाड डाळ असेल तर छान लागते. ही बघा, आता ह्याला उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर आपण यात शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. मस्त अशी डाळीला उकळी आलेली आहे, ही बघा. आपण आता त्यात टाकत आहोत हे शेंगदाण्याचं कूट. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, शेंगदाण्याचं कूट टाकून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायची आहे कोथिंबीर. वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. छान अशी आपली डाळ दिसत आहे, हे बघा. बघा, मस्त अशी आपली डाळ तयार झालेली आहे. ही आहे पालकाचा गरगट्टा. याला लाईक करा, शेअर करा, भरभरून कमेंट्स करा. धन्यवाद.